रामकृष्ण हरी. कोकणातील भजन सम्राट कैलासवासी विष्णुबुवा पांचाळ यांचा अजरामर झालेला अभंग आयुष्य मोजावया बैसला मापारी सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न. या अभंगामध्ये चुका असण्याची शक्यता आहे, तेव्हा कैलासवासी विष्णुबुवा पांचाळ यांची माफी मागून आपल्या हार्मोनियम साधकांना वादन करता यावं यासाठीचा एक छोटासा प्रयत्न. स्केल आहे पांढरी 2, स्वर सा रे ग म प ध नि, निषाद कोमल सा, आणि काही ठिकाणी निषाद शुद्ध पण आहे. त्याचप्रमाणे मंद्रसप्तकात देखील नी, मंद्रसप्तकात नी हा कोमल असेल, आडवी रेष टिंब असेल आणि शुद्ध देखील असेल, त्याखाली फक्त टिंब असणार आहे. तार सप्तकामध्ये रे, रेच्या डोक्यावर टिंब असेल, तार सप्तकात आहे म्हणून ग, गच्या डोक्यावर टिंब, कोमल स्वर आहे म्हणून आडवी रेष. आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तुका रे व्यवहारी, तुका रे व्यवहारी. आयुष्य मोजावया बैसला मापारी. नेईल ओढोनी, नेईल ओढोनी, ठाऊक नसताना, नेईल ओढोनी, ठाऊक नसताना, राहीना दुश्चिता, दुश्चिता हरिविना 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 तुका रे व्यवहारी, तुका रे व्यवहारी. कारे संसाराच्या, कारे संसाराच्या, कारे संसाराच्या तुका रे व्यवहारी. कठीण हे दुःख, कठीण हे दुःख यम जाचतील, कठीण हे दुःख यम जाचतील, कोण सोडविल, कोण सोडविल, कोण तये ठाई, कोण तये ठाई, तुका व्यवहारी. कारे संसाराच्या, कारे संसाराच्या तुका राहतील दुरी, राहतील दुरी सजन सोयरी, राहतील दुरी.
सज्जन सोयरी आठवी श्रीहरी, आठवी श्रीहरी. श्रीहरी लवलाहे, श्रीहरी लवलाहे, तुका रे व्यवहारी, तुका रे व्यवहारी. कार संसाराच्या, कार संसाराच्या तुका रे व्यवहारी. आयुष्य मोजावया बैसला मापारी. तुका म्हणे किती करशील लबाडी, तुका म्हणे किती करशील लबाडी. होईल भंडाई जगामध्ये जगामध्ये, होईल भंडाई जगामध्ये जगामध्ये, तुका रे संव्यवहारी. कार संसाराच्या, कार संसाराच्या, तुका रे व्यवहारी. आयुष्य मोजावया बैसला मापारी.